नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली कुसुमला सांगताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कुसुमला ती म्हणते, मी अर्जुन सरांना माझ्या मनातली गोष्ट सांगितल्याशिवाय आता गप्प राहणार नाही. तू मला काहीही म्हण आणि मी आता तुझं एकही शब्द ऐकणार नाही, असं ती कुसुमला स्पष्टपणे सांगते आणि म्हणते, मी आता सरांना सगळं काही माझ्या मनातलं सांगणार आहे. तर इकडे अर्जुन सायलीला प्रपोज करण्यासाठी बाहेर आलेला असतो. त्याने गुच्छ हातात घेतलेला आहे. तर झाडाच्या पाठीमागे प्रिया असते आणि ते हे सगळं काही गपचूप ऐकायला तिथे उभारलेली आहे. तर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, आज मी पहिल्यांदाच माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला बोलणार आहे. माझ्या मनातलं सगळं काही तुम्हाला सांगणार आहे. प्रिया मुद्दाम हे सगळं काही झाडाच्या पाठीमागे थांबून ऐकत असते आणि तिला काहीतरी वेगळा प्लॅन करायचा असतो. तर अर्जुन म्हणतो की Mrs Sayali, I love you, असं तो मोठ्यानं बोलतो. अर्जुनचं हे वाक्य ऐकून प्रिया म्हणते, ह्याचं तर सायलीवरती खरं प्रेम आहे, आता काय करायचं? आणि ती मनातच म्हणते, तुझ्या ह्या खऱ्या प्रेमाला नाही तुझ्या खोट्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखं खोटं पाडलं ना तर माझं नाव प्रिया नाही ठेवणार, असं ती म्हणते.